नमस्कार मित्रांनो, तर मी आता आहे कोकणात आणि कोकणी पंकजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये, राजापूरमध्ये गाव आहे. तर आता आम्ही चाललो आहे आता गणपती आणायला. तर मित्रांनो, कोकणातला आनंद माहीत आहे गणपतीचा. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. हा बघा पाठ आहे आणि बाकीचे सर्व पुढे गेलेत, तर मी एकटाच मागे राहिला आहे. आणि आता गावावर गावाला येताना आम्हाला चोवीस तास लागले मुंबईला, मुंबईवरून यायला राजापूरला चोवीस तास खूप लागले, नाही तर आठ तास लागतात. आणि खूप ट्रॅफिक असल्यामुळे आता यायला लेट झालं. तर मित्रांनो, हा बघा नजारा आमच्या गावचा. आणि तुम्हाला कोकणातलेच व्हिडिओ जास्त आवडतात, कारण गावाला आल्यावरच व्हिडिओ बनवायला भेटतो मला, त्यामुळे शक्य नाही जा एवढं. आणि आता आम्ही चालत चाललो आहे आता गणपती आणायला, बाकीचे मागे आहेत वाटतं. हे भात आहे, भात शेती. आणि तुम्हाला मी माझं डेकोरेशनसुद्धा दाखवीन. आणि आम्ही जे डेकोरेशन बनवलं होतं ते व्यवस्थित म्हणजे मोठं झालं भरपूर, टेबलपेक्षा मोठं झालं, त्यामुळे ते आम्ही लावलं नाही वरची मुकुट, फक्त खांबच लावले. ते तुम्हाला दाखवीनच डेकोरेशन. आणि खूप भारी बनवलं आहे. ते कसं आहे ते दाख काय ते नंतरच बघा तुम्ही, आता मी व्हिडिओतून सांगणार नाही. तर मित्रांनो, नंतरचा पण व्हिडिओ बघा तुम्ही. आता नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ येतील, ते नक्की बघा तुम्ही कोकणातले. चला तर मित्रांनो, आपण आता पुढे बघूया. हा बघा कोकणातला रस्ता, पायवाट अशी असते मित्रांनो, यातून जायचं असतं. हे आता शेत आहे, तांदूळ.
तर मित्रांनो, आपल्या बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा नक्की. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणि शेअरसुद्धा करा चॅनलला. तर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर नक्की सबस्क्राईब करा. एवढी आम्हाला मेहनत करायला लागते व्हिडिओसाठी. चला तर मित्रांनो, पुढे दाखवतो तुम्हाला आता. हे बघा नारळाची झाडं, सगळी नारळाची झाडं असतात इकडे कोकणामध्ये आणि आंब्याची झाडं असतात, काजूची.
लाव इकडे लाव, नाही तर तिथे पुढे लाव.
ए मारता तुझं पाठ काय? ए मारत्या पाठ काय
सगळ्यांच्या आधी पाठी
गणपती नेतायत ना, मग मध्ये फिरू नको.
राहणार.
तू पडलीस तर गणपतीवर. हा? इथे बस बस माझ्या.
कटोकट
असं नाही, मध्ये फिरली तर नेणारा ना गोंधळ होतो.
पाठी वर
कुठे काय लागलं काय झालं
नाही बरोबर.
त्याच्या घरी व्यवस्थित जायला
मित्रांनो हा बघा, मित्रांनो हा बघा आपला बाप्पा, तो बघू शकाल.
केदार, ए केदार, गणपती न्यायला तू एकट्याने झाला.
हे आमच्या गावाचे आहेत. जा चालू आहे, पुढे पुढे जा.
तो तुकाराम मग ह्यो कोण? ए ह्यो कोण?
माझं
धर ये.
तेकाच तेकाच तेकाच.
थांबतो येतो.
केदार, त्यांना जरा पुढं वाचा.
अजू अजू
ते गणपती
पाटाचं
पाठी गणपती आहेत म्हणा.
अजी बडणी ठेवायची मग काय होतं?
पाठ नाही पुरणार.
नाही
छे.
कोणाला
एवढं मी नेले मग कशा हवा
हा कोणाचा पंकूचा
बंकू मग कमी आहे की बंकू
पुढे गेलो.
पाठीमध्ये एवढं पाठी जरा पाठीवर.
जरा जरा तिकडनं पाठीवर.
पाठ होतो ना.
पाठ मोठो होतो. मेला गणपती सांगतास मोठो आणि हे आणतास एवढूसो पाठ.
रे
हम्म. आता कोण राहिला आपल्याकडचा?
असो ना कटोकट तसं.
हे आता कोण राहिला आपल्याकडचा?
आता
तर मित्रांनो आता आम्ही आमचो गणपती आणूक जाता आता हयच, कारण देव घरात ठेवूक लागता पहिलो, नंतर आमच्या घरात नेऊक लागता.
मोठा मोठा गणपती, आपला मोठा गणपती घरगुती जो आम्ही पहिला पहिल्यापासून मोठा गणपती सांगतो देवघरात, तो आज दाखवतो तुम्हाला मी.
आणि ह्यो काय तो बडबडता, काय बडतो पडतोय <laughs> देव घरात असतो. चला
चला
डोक्यावर आणलं पहिलं पहिला पहिला.
हे संदीप भाई हा बाळा,
मागण्याला ठेवलं गेलं.
हे अजू बाजूला हो.
हे आजू साहेब दाखवा पिछे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया,
मोरया गणपती बाप्पा. जड झालो रे, जड झालो
गणपती बाप्पा मोरया. रशो रशो,
गणपती बाप्पा. ए नाना नाना हो या या वर या, या हे कर, ये ये माग नाही या वर टाक, वर टाक, पडत व्हिडिओ आमचं घर जमायचं ना. अरे यार पडलो नाना, पडलो. ये घे.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया मंगल मूर्ती.
मूर्ती मोरया. असं बरोबर.
ह्या पाठीमागे भाऊ.
उचला. आधी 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 ठेव, आधी ठेव.
मध्ये मागे
साडी मला दिसलच नाही.
नाही दिसणार.
हा
बघ वर ना बघ जा.
काय
ए पाठ घालता नाही
हा
गणपती हालत नाही ना?
थांब बघूया.
थांबता पुढे काय गणपती जरा मागे घेऊया,
पॅकिंग टाक.
पाच मागे येतं
जरा मागे घेऊया काय?
बघ तू
जास्त
थोडं मागे घ्या.
बस बस पुढेच घे.
नाही नाही असा काय होता हे लेवल नाही पॅकिंग टाक. हा
पाठी बरोबर.
ए रवी इकडे घेते.
बरोबर हा.
असं असं कर असं.
राम तू काय
हा
ए अहो ते काय
व्यवस्थित नाही.
लेवल नाही.
हे पहिले व्यवस्थित नाही. अरे हार पण दिसू का इकडनं एक दिसू. भारी वाटत ना, भरलेला वाटत.
काय लावू का ना? काकाक लावू ना? अलग काय का?
हार.
मी नव्हतं येत त्याच्यात. देव्यात पण जाता.
माळ इथे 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 दाखव. इथे दाखव, इथे दाखव, डिझाईन दाखव. खाली खाली डिझाईन कसं दिसतं मला घ्या. डिझाईन दाखव, डिझाईन दाखव.
घेतलं गाण्याचं फोन.
माझं बघ.
ते कट करणार आहे.
पेपर हल्ला कसा गो?
मी नाही हलवलं.
बोल जरा.
बरोबर आहे इकडून.
इकडनं हल्लाय.
कुठून आहे? हा बघा, इकडून आहे.